संबाला कसलीही मदत न करण्याचा औरंगने आदिलशहाला लिहिले. मराठी, मोगल, फिरंगी यांच्या फौजी धावणीमुळे दक्षिण कोकणात तर दुष्काळ पडला. मुंबईच्या केजवीनने आपल्या हलाखीचे पत्र लंडनचा राजा चार्ल्स याला लिहिले. त्यात तो म्हणतो, आपल्या लगत असलेल्या शंभूजी या ताकदवान राजाने पोर्तुगीजांचा 40 मैलांचा पट्टा बेचिराख केला आहे. 30,000वर त्याच्या सेना मुंबईचा रोख धरून भोवती पसरल्या आहेत. आपल्याजवळ फक्त 150-200 आपले आणि 200 काळे सैनिक आहेत. शंभूजीने आपल्याकडे 60 तोफा, 400 पिंपे, आताशी सामान, कथील, लहान मोठी जहाजे, कापड यांची मागणी केली आहे. मागण्या पुऱ्या झाल्या नाहीत तर मुंबईवर हल्ला करण्याची धमकी दिली आहे. काय करावे? पोर्तुगीजांचा तपशील ध्यानी ठेवून तह करावा असे वाटते. पालतट्टा धरून कारंजा एलिफंटा असा फेर टाकून मुंबई आणि वसई भागातील टोपीकर आणि फिरंगी यांच्याशी एकाच वेळी दुहेरी चालून जाण्याच्या इराद्यात असलेले राजे रायगडी परतले. सिंहासन सदरेवर त्यांना रात्रीची वर्दी आली. पणजीहून आलेले फिरंगी हेजीब घेऊन कुलेख्त्यार कुलेश भेटीस येत आहेत. पाटगावला मौनी बाबांच्या दर्शनासाठी गेलेले कुलेश तिथे भेटलेल्या फिरंगी वकील मंडळासह तसेच रायगडी आले होते. त्यांच्या संगती फ्रायर, कॉन्सिको, थेमुडो, पाद्री ऑगस्टीन, अल्बुकेर्की अशी मंडळी होती. वकील मंडळाने राजांना नजराणा दिला. मोठ्या धास्ती अदबीने ते पेश आले होते. अल्बुकेर्की कुलेश व अकबर यांच्याशी झाल्या बोलण्याचा तपशील दुभाषा रामनाईक याच्या मध्यस्थीने राजांना देत होता. मनातून राजांना फिरंग्यांशी तहच करायचा नव्हता. काही ना काही कारण पुढे करीत राजांनी फिरंगी व वकील मंडळाला 3 रात्री रखडविले. तिसऱ्या रात्री वैतागलेल्या अल्बुकेर्कीने तहाबाबतचा निर्धार व्यक्त केला. आमचा दरबार अंजदीव बेट सोडणार नाही. राजे मागतात ती बक्षिसी मिळणार नाही. मतलब? राजे ते ऐकताना बैठकी आसनावरून उठलेच. त्यांची चर्याच काटेफळ्यागत लालबुंद झाली. कुलेश, या फिरंग्यास सांगा, आम्ही सांगतो त्या तहाच्या अटी मान्य नसतील तर वर फिरंगणातून आमचे पेशवे हटणार नाहीत. भीमगडाच्या कैद्यांना सोडले जाणार नाही. बारदेशात कब्ज केल्या तोफा परत केल्या जाणार नाहीत. जरूर तर आम्ही पुन्हा चालून येऊ. अल्बुकेर्की ते रूप पाहूनच चळाचळा कापायला लागला. वकील मंडळातील एकट्या फ्रायरच्या मनात मात्र राजांचे ते स्वरूप बिंबून राहिले.